ऐसा महिमा आवडीची याच्यावरती बोलता येईल. भक्त देवाला खूप आवडतात, अत्यंत अत्यंत भक्त देवाला आवडतात. म्हणून तर भगवान परमात्मा भक्ताचा अंकित ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लागे. तो भक्ताचा अंकित अंकित होतो म्हणजे तो भगवान परमात्मा भक्ताच्या हातामध्ये असतो. मी सांगतो आपल्याला, भागवतातली भगवंताची भाषा दुर्वास ऋषींच्या संबंधाने अशी आली आहे. ती कथा अंबरीश राजाची सगळ्यांना माहिती आहे. भगवान परमात्मा दुर्वास ऋषी मुनींना सांगतात, अहम भक्ता पराधीन. दुर्वासा, मी आता काही करू शकत नाही. भगवंताचं जे वाक्य आहे ना, ते वाक्य मला खूप भावलंय, त्याच्याकरता सांगतो. भगवान परमात्मा दुर्वास ऋषी मुनींना सांगतात, दुर्वासा, मी आता काही करू शकत नाही. ते दुर्वासाच्या पाठीमागे ते चक्र लागलं होतं की नाही, ते चक्र थांबवावं म्हणून दुर्वास ऋषी भगवंताकडे आले. भगवंताने दुर्वास ऋषी मुनींना सांगितलं, दुर्वासा, आता मी काही करू शकत नाही. भगवंताचं वाक्य आहे का? भगवान परमात्मा दुर्वास ऋषी मुनींना सांगतात, दुर्वास मुनी महाराज, माझं हृदय भक्तांनी जिंकलेलं असतं, त्यामुळे माझं हृदय जरी आता माझ्याजवळ असलं तरी ते हृदय भक्ताच्या ताब्यामध्ये असतं. ही भगवंताची भागवतातली भाषा आहे. कथा आपल्याला सगळ्यांना माहिती. अंबरीश राजाने एक वर्ष एकादशीचं व्रत केलं. एक वर्ष एकादशीचं व्रत केलं. एकादशीचं व्रत हे वैष्णवांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं असं व्रत. हे एकादशीचं व्रत आपणही नीट वैष्णवांनी समजून घेतलं पाहिजे. दशमीच्या दिवशी एक वेळ भोजन, एकादशीला बोला बोला फराळ नाहीये बरं, नाही कुठं असेल तर मला सांगा. काय झालंय, हा अपवाद आहे, परंतु आपल्या लोकांना अपवादाला नियम करायची खूप सवय मोठी, कुठेही नाहीये. निराधार द्वादशीला एक वेळ जेवण, ती काय मोठ्या महात्म्यांच्या मुखातून ऐकलंय. द्वादशीच्या दिवशी दोन वेळा जेवण केलं की एकादशीचं पुण्य संपलं. पण हे व्रत केलं काय महात्म्य व्रताचा? ऐका, व्रताचे महिमा नेवे आचरणे मोठा. तर एकादशी म्हणजे 11वी तिथी, 11वी तिथी. त्याचं वर्णन करताना एका भक्ताने असं सांगितलंय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि एक मन मिळून किती झाले? सगळं आपण काय केलं पाहिजे, एकादशीच्या दिवशी देवाकडे टाकलं, देवाकडे. एकादशीचं व्रत केलं आणि एकादशीचं व्रत केल्यानंतर त्या व्रताची सांगता करावी म्हणून अंबरीश राजे आले यमुना तटावरती. अनेक ब्राह्मणांना बोलवण्यात आलं. सगळं जे काय दान द्यायचं होतं ते देऊन झालं आणि पारणा सोडणार त्या दुर्वास ऋषीमुनी, आपल्या सगळ्यांना ती कथा माहीत आहे. दुर्वास ऋषीमुनी आले, त्यांनाही निमंत्रण दिलं. दुर्वास ऋषीमुनींना सांगितलं, मी माझं काय करतो, अन्य कर्म आटपून येतो. म्हणून तिकडे जे गेले ते गुंतले. द्वादशीची काही पळे घटका शिल्लक राहिली. करावं काय?
करावं का नाही? कारण द्वादशीला जर पारणं सुटलं नाही तर एकादशीचं व्रत फुकट जातं. त्रयोदशी लागणार होती. मग त्यांनी सांगितलं की पाणी प्राशन करा. मग दुर्वास ऋषी मुनी आले, ते रागावले, त्याला वाटलं की मला आमंत्रण दिलं आणि मी यायच्या अगोदर याने काय केला, उपवास सोडला. मग दुर्वास ऋषी मुनींनी डोक्यातली जटेतले एक केस काढला, त्याची कृत्या निर्माण केली, अंबरीश राजावरती सोडली. भगवान परमात्म्याच्या सुदर्शन चक्राने ती कृत्या जाळून टाकली आणि ते चक्र दुर्वास ऋषींच्या पाठीमागे लागलं. आणि मग दुर्वास ऋषी मुनी सत्यलोकामध्ये गेले, कैलासामध्ये गेले, भगवंताकडे गेले. भगवंताने सांगितलं मी काही करू शकत नाही, अहं भक्ता परिधन पराधीना. हे जर चक्र तुला शांत व्हावं असं जर वाटत असेल तर ज्याच्या कारणामुळे निर्माण झाले तुला काय करावं लागेल, त्याच्याकडे जावं लागेल. मग दुर्वास ऋषी मुनी अंबरीश राजाकडे आले आणि अंबरीश राजाकडे आल्यानंतर अंबरीश राजाच्या समोर दुर्वास ऋषी मुनी वाकले वगैरे. तो पुढचा कथा भाग आहे. मी कशा करता आपल्याला सांगतोय की आवड, प्रेम, प्रेमापोटी भगवान परमात्मा भक्ताचा अंकित झालेला असतो. आणखी पुढे जाऊन सांगू का, भक्त देवाला इतके आवडतात, इतके आवडतात की त्या आवडीपोटी, प्रेमापोटी भगवान परमात्मा आपल्या भक्ताचं सर्वतोपरी काय करतो, रक्षण करतो. कसं रक्षण करतो? जशी आई आपल्या बाळाचं रक्षण करते तशा पद्धतीचं रक्षण भगवान परमात्मा करतो. निर्वाणी गोविंद
असे मागे पुढे
काहीच साकडे मागे पुढे उभा
पडोनी दी, आई सांभाळी आघात.
आली निवारावे. सगळी कथा, सगळ्या कथा आपण बघा म्हणजे आपल्याला कळेल, कळेल. मी कशा मी एवढंच नव्हे, देवभक्ताच्या आवडीचा महिमा सांगायचा झाला तर भगवान भक्ताकरता भगवान परमात्मा ऋणी होतो, ऋणी ऋणी. मी उदाहरण आपल्याला सांगतो, एका भक्ताचा भगवान परमात्मा ऋणी झालाय. द्वारपाल बळी वारी झाला, बळी राजाची कथा. कश्यप आणि आदितीच्या पोटी भगवान परमात्मा वामन रूपाने 8 वर्षाचं आणि 8 वर्षाचं रूप बघितल्यानंतर भगवान वामनांवरती मोहिनी बंधन म्हणजे मुंज झाले, त्यांना जानवं वगैरे दिलं. मग पृथ्वीने आसन दिलं, ब्रह्मदेवाने कमंडलू दिलं, कुबेरानं भिक्षापत्र दिलं. आणि हे सगळं दिल्यानंतर वामन ज्या वेळेला भिक्षेला निघाले आणि भिक्षेला निघाल्यानंतर भगवान परमात्मा वामन रूपातले भगवान परमात्मा सगळ्यात अगोदर जे गेले भिक्षेला पार्वती मातेकडे. ओम भगवती भिक्षां देई असं म्हटल्यानंतर पार्वती माता ज्या वेळेला बाहेर आल्या आणि बाहेर आल्यानंतर वामनाचं ते 8 वर्षाचं बटूचं रूप बघितल्याबरोबर पार्वती मातेची देहीच विदेही अशी अवस्था झाली. भगवान वामनाकडे पार्वती माता बघतच राहिल्या, काय द्यावं, किती भिक्षा द्यावी, कोणती भिक्षा द्यावी, काही पार्वती मातेला कळालं नाही. जेवढं हाताला लागलं तेवढं काय केलं, भगवान वामनांच्या झोळीमध्ये टाकलं. आणि ती भिक्षा घेऊन ज्या वेळेला आले बृहस्पतींच्या समोर त्यावेळेला ती भिक्षा थोडीशी होती.
बृहस्पतींना थोडेसे नाराज झाले. भगवान वामनांच्या लक्षात आलं. वामनाने विचारलं बृहस्पतींना, गुरुजी मला माहिती आहे तुम्ही नाराज का आहात, आपल्याला जास्त भक्ती भिक्षा कोण देईल सांगा ना, मी त्याच्याकडे जातो, मी काय करतो, भिक्षा आणून देतो, तुम्ही नाराज होण्याचं कारण. मग बृहस्पतीने सांगितलं, एक काम कर, यमुनेच्या तटावरती बळीराजा काय करतोय, अश्वमेघ नावाचा यज्ञ करतोय, त्या यज्ञामध्ये काय कर, तुझा आपल्याला काय होईल, पुष्कळ भिक्षा मिळेल. म्हणून भगवान वामन निघाले. ज्या वेळेला वाटेने जात होते महाराज, काय त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज होतं. भगवान परमात्मा ते राजाचा सुकुमार, मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. हे भगवान वामन ज्या वेळेला बलिराजाच्या यज्ञामध्ये आले त्यावेळेला हे सगळे ऋषीमुनी बघतच राहिले. सगळे ऋषीमुनी विचार करतात, बाप रे, काय ब्रह्मतेज आहे, काय ब्रह्मतेज आहे, असं ब्रह्मतेज जणू काय प्रत्यक्ष सूर्य नारायणच याच्या रूपाने काय झाले, प्रगट झाले. सगळे ऋषीमुनी उठले, नमस्कार वगैरे करू लागले. आणि त्या अश्वमेध यज्ञाचे प्रमुख असणारे म्हणजे दैत्यांचे गुरु कोण, शुक्राचार्य. त्या शुक्राचार्य यांनी त्यांचं आदरातिथ्य वगैरे केलं आणि आदरातिथ्य केल्यानंतर सिंहासनावरती बसवलं. बलिराजा ज्या वेळेला बाहेर आला आणि बलिराजा बाहेर येऊन ज्या वेळेला वामनाकडे बघतो त्यावेळेला बलिराजा विचार करतो, काय ब्राह्मण आहे, काय ब्राह्मणाचं हे तेज आहे. मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये असा कधी ब्राह्मण बघितला नाही. अनेक ब्राह्मणांची मी सेवा केली, परंतु हा काही वेगळाच ब्राह्मण दिसतो, वेगळाच ब्राह्मण दिसतोय. म्हटल्यानंतर लगेच बलिराजाची पत्नी विंध्यावली तिचं नाव आणि बलिराजाची मुलगी रत्नमाला तिचं नाव, त्या रत्नमालेनं ज्या वेळेला बलिराजाकडे बघितलं त्यावेळेला तिच्या अंतःकरणामध्ये असा वात्सल्य भाव निर्माण झाला. ती रत्नमाला म्हणते, काय हिची आई भाग्यवान असेल, काय पुण्यवान असेल की अशा बाळाला तिने काय केलं असेल, दूध पाजलं असेल, काय तिला सुख समाधान मिळालं असेल. रत्नमालेच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याच्या संबंधानं हा वात्सल्य भाव ज्या वेळेला जागृत झाला, भगवंताने सांगितलं या अवतारात नाही, पुढच्या अवतारात काय करतो, तुझी मी ही इच्छा पूर्ण करतो. आणि ती रत्नमाला द्वापर युगामध्ये पूतना नावाची राक्षसी झाली. आपल्याला सगळ्यांना कथाभाग माहिती. विंध्यावली ज्या वेळेला वामनाच्या चरणावरती असं पाणी समर्पित करत होती, सगळे ब्राह्मण उभे राहून पुरुष सुक्ताचा पाठ करत होते, पुरुष सुक्ताचा पाठ करत होते. आणि हे सगळं झाल्यानंतर वामनाच्या समोर बलिराजा हात जोडून उभा राहिला आणि बलिराजा म्हणतो, आज खऱ्या अर्थाने आम्ही धन्य झालो. आपल्यासारख्या ब्राह्मणाचं चरणोदक आम्हाला मिळालं, आम्हीच नाही आमचे सगळे पूर्वजांना काय गेली, सद्गती मिळाली.
कन्या जेवला पाय पडायला ना.
असं म्हणून बलिराजा भगवान वामनाला म्हणतो, सगळी पूजा झालेली आहे, एकच विनंती आहे, आपण काहीतरी काय करावं, काहीतरी मागावं. आता बळीराजाला कुठं माहिती आहे हा मागण्याकरता आलाय. मागावं म्हटल्याबरोबर आता भगवंताला मागायचं होतं, म्हणून भगवान परमात्मा बळीराजाची स्तुती करायला लागले. महाराज, हे व्यवहारामध्ये शिकलं पाहिजे. ज्याच्याकडे मागायचं असेल ना, त्याच्या अगोदर काय करा, गोड महाराज म्हणून सप्ताह जर असेल आणि सप्त्याची पावती घेऊन जर एखाद्याकडे कुणाकडे जायचं असेल तर तुम्हाला सांगतो, अगोदर त्याचं चांगलं वर्णन करा. आपण फार मोठे दानशूर आहात, तुम्ही फार मोठा दानधर्म केलेला आहे, आपण काहीतरी असं वर्णन करून जर तुम्ही मागितलं ना, तर त्याच्याकडे गेल्यानंतर समजा 100 रुपयाच्या अपेक्षेने जर आपण गेलो असेल तर त्याचं वर्णन केल्यानंतर तो 200 रुपयाची काय करतो? तसं भगवान परमात्मा बलिराजाची स्तुती करायला लागले. भगवान परमात्मा काय बोलतात ते का बलिराजाला? बलिराजाला म्हणतात, राजा अरे तुझं कुळ फार मोठं आहे बाबा, फार मोठं आहे. तुझे पणजोबा म्हणजे बलिराजाचे पणजोबा हिरण्यकश्यप, अरे फार मोठे शूर होते बाबा, फार मोठा. अशा कुळामध्ये काय झालं, तुझा जन्म झालाय. तुझ्या आजोबांबद्दल तर बोलायचं काम नाही. जगतामध्ये असा कोणताही भक्त होऊन गेला नाही. अरे बलिराजाचे आजोबा कोण? प्रल्हाद. अरे जगाच्या पाठीवरती असा भक्त. एवढंच नव्हे, भगवान परमात्मा बलिराजाला सांगतात, राजा तुझे वडील सुद्धा तेवढेच दानशूर होते बरं. बलिराजाचे वडील विरोचन, ऐका भगवंताने असं वर्णन आहे की विरोचनाकडे एक दिवस इंद्रदेव ब्राह्मणाचं रूप घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं, माझं आयुष्य संपत चाललेलं आहे, माझं जर आयुष्य संपलं आणि जर मी मेलो तर माझी बायको विधवा होईल, तू काय कर, तुझं आयुष्य मला दे. अरे बलिराजाच्या बापाने म्हणजे विरोचनाने कसलाही विचार न करता स्वतःचं आयुष्य काय केलं, देऊन. असे बाबा तुझं कुळ आहे म्हणे, तू फार मोठा काय दानशूर आहे. बलिराजा विचार करता, याचं वय आहे 8 वर्ष आणि हा 8 वर्षाचा पोरगा माझी सगळी खानदानी काय करतो सांगतोय. बलिराजाला काही कळे नाही. बलिराजाने विचारलं, हे कसं काय? भगवंताला लगेच लक्षात आलं. भगवंताने सांगितलं, काही नाही, हे मोठ्यांकडून मी काय झालंय ऐकलेलं आहे. आता त्याला थोडी सांगावं लागतं महाराज, न सांगता तुम्हा कळो येती आंतरविश्वी विश्वंभर परिहारचे न लगे. असं म्हटल्यानंतर बलिराजा आपले भगवंताने सांगितलं, हे बघ बाबा राजा, मी संतुष्ट ब्राह्मण आहे, मी काय कलियुगातला ब्राह्मण आहे, दिलेली दक्षिणा मी संतुष्ट आहे, मला जास्त काही मागायचं नाही, मला माफ करा, मला जास्त काय मागायचं नाही, मला फक्त 3 पावलं काय पाहिजे, मी संतुष्ट आहे, मला जास्त काय पाहिजे. भगवंताने वामनाने हे मागितल्यानंतर बळीराजा विचार करतो, अरे हा तर बुद्धिमान दिसतो, सुशिक्षित दिसतो, मागण्याच्या बाबतीत एकदमच हा अडाणी निघाला. अरे मागायचं होतं तर एखादं राज्य मागायचं, काहीतरी ऐश्वर्य मागायचं, पण मागून मागतात काय? त्रिपाद भूमी दान मागतात. बळीराजाला महाराज काय मागता तुम्ही? मागा ना, काहीतरी मागा, काहीतरी मागा, मी द्यायला तयार.
भगवंतांनी सांगितलं काही नाही, आता तू काय कर, मी जे मागितलंय ते काय तर ते संकल्प सोड, संकल्प सोड. म्हणून बळीराजाच्या वेळेला आतमध्ये संकल्प सोडण्याकरता भांडी आणण्यामध्ये गेले. शुक्राचार्य तिथं उपस्थित होते. शुक्राचार्यांनी भगवान वामनांना ओळखलं होतं की हे कोण आहेत ते. शुक्राचार्य आतमध्ये गेले आणि बळीराजाला सांगतात, राजा दान देण्याच्या बाबतीत अजिबात घाई करू नकोस तू, अजिबात. तू याला ओळखलं नाहीयेस, हे साक्षात भगवान परमात्मा देवांचं कार्य सिद्धीस नेण्याकरता या रूपाने काय आले, अवतीर्ण झाले. तू असं दान दे की जेणेकरून तुला काय येणार नाही, दारिद्र्य येणार नाही. आणि म्हणून शुक्राचार्य बळीराजाला सांगतात, राजा तुला काय वाटतं, ही त्रिपाद भूमी म्हणजे काय सामान्य आहे? अरे भगवान परमात्मा आहेत ते, दोन पावलामध्ये सगळं व्यापून टाकतील आणि तिसरं पाऊल कुठं ठेवू म्हणून काय करतील, मी सांगतो ते काम, सांगतो ते, तू दान देऊ नको. हा, शुक्राचार्यांनी एक पर्याय दिलाय महाराज, माझ्या वाचनामध्ये गेलाय. शुक्राचार्य म्हणतात एक काम कर, तू तुझ्यातील पावलाने काय कर, दान दे, त्याला तू सांगू नकोस, त्याला सांगितलंस की तू काय होणार आहे. बळीराजानं सांगितलं सगळं खरं आहे हो, परंतु करू काय, मी काय केलंय, वचन दिलेलं आहे आणि दिलेलं वचन जर मोडलं तर मला काय करावं लागेल, नरकात जावं लागेल, ते पाप मला सोसवणार नाही, मी काय करणार. शुक्राचार्यांनी सांगितलं, राजा तुला कसं कळत नाही बाबा, धर्मशास्त्र तू वाचत नाहीस का? अरे कठीण प्रसंगी, संकट प्रसंगी खोटं बोललं तर खोटं बोलल्याचं पाप लागत नाही बाबा, क्षम्य आहे. शास्त्राने 4 ठिकाणी खोटं बोललास तर चालेल असं म्हटलंय. कोणकोणते मी तुम्हाला सांगतो, माहीत असावेत म्हणून सांगतो. खोटं बोला, खोटं बोलण्याचं पाप. ऐका संतोष महाराज, कधी खोटं बोलावं? समजा एखाद्याचा विवाह होत नसेल, विवाह जुळत नसेल, मी खोटं बोलून जर मुलगी मिळणार असेल तर काय करा? याचा अर्थ असा करून घेऊ नका बरं का, खोटं बोलून काय करा, लग्न जुळवा. नाहीतर आजकाल ते वधूवर सूचक मंडळ याच्याच करता काय झालेले आहे, विवाह करता खोटं बोलू. नंबर 2, माणसाने आपली कोणतीही गुप्त गोष्ट कुणाला सांगू नये. मग तिथं सांगण्याकरता खोटं बोललं तरी चालेल. शास्त्र असं सांगतं, स्वतःच्या पत्नीला सुद्धा सांगू नये. त्याचं कारण असं आहे, महाभारताने स्त्रियांना शाप दिलाय, नतु गुप्तम धारयेत. स्त्री कोणतीही गोष्ट गुप्त ठेवणार नाही. एखादी गोष्ट कळाली ना महाराज की ती दुसरीला सांगते, तुला म्हणून मी सांगते, तुला म्हणून, तू आणखीन कुणाला सांगायचं नाही. ती गोष्ट तिला कळाली की ती दुसरीला सांगते, तुला म्हणून, सगळं गावभर पोहोचतं. नंबर 3, आणखीन कधी खोटं बोलावं? शास्त्र असं सांगतं की आपण खोटं बोलून एखाद्याचा जर प्राण वाचणार असेल तर काय करा, खोटं बोला. आणि नंबर 4, गायीच्या रक्षणाकरता, साधू संतांच्या रक्षणाकरता, तपस्वी ब्राह्मणांच्या रक्षणाकरता काय करा, खोटं. हे सगळं शुक्राचार्यांनी सांगितलं, परंतु बळीराजा काय ऐकायला तयार बाबा मी वचन देऊन झाले. ऐकलं नाही बळीराजाने, घेऊन आला बाहेर, संकल्प सोडायला निघाला. बळीराजा ऐकत नाही म्हणून शुक्राचार्याने काय केलं, संकल्पातलं पाणी झारीतून पडू नये म्हणून शुक्राचार्य झारीच्या आतमध्ये जाऊन बसले. संकल्प जाऊ नये म्हणून, पाणी का पडत नाही म्हणून बळीराजाने एक दर्भाची काती घेतली, आतमध्ये टाकली. त्यावेळेला शुक्राचार्यांचा काय झाला, डोळा फुटला. मग संकल्प झाला सुटल्यानंतर मग महाराज संकल्प सोडण्याचीच तर महाराज भगवान परमात्मा वाट बघत होते. संकल्प सोडल्याबरोबर भगवान परमात्म्याने विराट रूप धारण केलं. दोन पावलामध्ये सगळं काय केलं, व्यापून टाकलं. आणि तिसरं पाऊल आता कुठं ठेवू म्हणून काय करायला लागलं, भगवंतानी सांगितलं, बोल राजा, वचन the less तुम्हाला, त्रिपाद भूमी दान दे, सांग आता तिसरं पाऊल कुठं ठेवू, माझा तू काय छळ करतोय, दिलेलं वचन तुला काय करावं लागेल, पाळावं लागेल. बळीराजाने वामनाला विचारलं, तुम्ही तर उलट विचारताय, अहो तुम्हीच काय करताय, माझा छळ करताय. माझी कोणतीही चुकी नसताना अगोदर संकल्प सोडण्याच्या अगोदर लहान होतात आणि संकल्प सोडल्यानंतर मोठे झालात आणि माझी अशी फसवणूक करायला लागला, तुम्ही माझा काय करताय, छळ करताय. त्या बळीराजाच्या प्रश्नाचं उत्तर गणेश पुराणामध्ये आहे. गणेश पुराण जर आपण वाचला, महाराज गणेश दर्शन नावाचं एक पुस्तक आहे, आपण आणा, कीर्तन करा, गणेश दर्शन नावाचं खूप चांगलं त्याच्यामध्ये चांगल्या अर्थात सांगितलं आहे. त्याचं उत्तर असं आहे, हाच प्रश्न भगवंताला विचारला होता की त्यावेळी मला का असं फसवलं. त्यावेळेला भगवंतानी सांगितलं, काय आहे राजा, ज्या वेळेला यज्ञाची सुरुवात करायची होती आणि यज्ञाची सुरुवात करण्याच्या अगोदर तुला गणपतीची पूजा करायला सांगितली, तू काय केलंस, गणपतीच्या पूजेचा अपमान केला. तू सांगितलंस मी विष्णू भक्त आहे, मी गणपतीची काय करणार नाही पूजा. तो गणपतीच्या पूजेचा काय झाला, अपमान झाला, म्हणून तुला काय करावं लागलं, हे सगळं करावं लागलं. हा सगळा चाललेला ज्या वेळेला प्रकार होता ते पत्नीनं विंध्यावलीनं ऐकला. विंध्यावली जवळ आली आणि भगवंताला ओळखलं तिने, हे कोण आहेत, हे सामान्य नाहीत, हे साक्षात भगवान परमात्मा आहेत. विंध्यावली भगवंताच्या समोर हात जोडून उभे राहते आणि म्हणते, आम्ही तुम्हाला काय दान देणार आहे, तुम्ही जगताला काय आहे दान देणार आहे. माझ्या नवऱ्याच्या मुखातून थोडेसे चुकीचे शब्द बाहेर पडले, माझा नवरा तुम्हाला अभिमानाने काय करायला निघाला, दान द्यायला निघाला, तुम्ही काय करा, क्षमा करा. असं म्हणून विंध्यावली बळीराजाला सांगते, आता सगळं आपलं गेलेलं आहे, आता एक काम करा, संधीचा फायदा उचला, अशी संधी सोडू नका. हा जो देह आहे हा देह तुम्ही काय करा, भगवंताच्या चरणावरती समर्पित करा. असं सांगितलं कुणी, विंध्यावलीने बळीराजाला. लगेच बळीराजाच्या लक्षात आलं, लगेच बळीराजाने दोन्ही पायाचे गुडघे खाली टेकले, हात जोडले आणि बळीराजाने सांगितलं की हा देह मी काय करतो, तुम्हाला समर्पित करतो. हे जे तिसरं पाऊल आहे तुम्ही काय करा, हे बलिराजाचं दातृत्व बघितल्यानंतर भगवान परमात्मा म्हणतात, राजा खरंच तू धन्य आहेस बाबा, खरंच तुझ्या औदार्याला सीमा नाही, सीमा नाही. त्यावेळेला भगवान वामनाने बलिराजाला सांगितलं, राजा मी इंद्राला स्वर्गाचं राज्य दिलंय, परंतु मी काय करतो, तुला पाताळाचं राज्य देतो. नुसतं राज्य देणार नाही, त्या राज्याच्या दरबारामध्ये तुझ्या प्रत्येक दरवाजामध्ये उभं राहून येणार जाणाऱ्याची काय करेन, चौकशी करेन. द्वारपाल बळी द्वारी झाला. भगवान परमात्मा हे जे द्वारपाल झाले, कारण का बलिराजाचे काय झाले, ऋणी झाले. पुष्कळ महाराज सांगता येईल, किती भक्ताच्या आवडीचा महिमा सांगू महाराज, किती भक्त देवाला आवडतात, इतके आवडतात की भगवान परमात्मा काय करतो, भक्ताची पूजा करतो. काय सांगू, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, सगळं जगत आपण देवाची पूजा करतो, परंतु तो मात्र भगवान परमात्मा काय करतो, भक्ताची पूजा करतो. आहे की नाही? ब्रह्मा घाली लोटांगण, विष्णू वंदितो चरण. भक्तिशास्त्रामध्ये सुद्धा कथा सांगतात, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. काय झालं, एके दिवशी नारदजी सकाळ सकाळी भगवंताच्या घरी गेले. सकाळ सकाळी. आता कुणाकडं कधी जावं याला काही नियम आहे की नाही? कुणी कुणाला कधी फोन करावा याचा काय काय म्हणावं, कधी लोक काय करतात, फोन करतात. तसं वामन आपल्या भगवान परमात्मा आपल्या नारदजी भगवंताच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर रुक्मिणी आई साहेब नारदांनी विचारलं, देव कुठे आहेत, त्यांना भेटायचं. रुक्मिणी मातेनं सांगितलं, काय झालंय, आता स्नान वगैरे झालंय, देवाने सोवळं नेसलंय आणि सोवळं नेसून देव पूजे करता देवाऱ्यात गेले, देवघरात गेले. नारदजी विचार करतात, याची आम्ही पूजा करतो आणि हा काय करतोय, कुणाची पूजा करतोय म्हणून बघावं. ज्या वेळेला आतमध्ये गेले त्यावेळेला भगवंताच्या देवाऱ्यामध्ये उद्धवाची मूर्ती आहे, अर्जुनाची मूर्ती आहे, नारदजींची मूर्ती आहे. हे बघितल्याबरोबर नारदजीने भगवंताच्या चरणावरती साष्टांग दंडवत घातला. पुष्कळ आवडीचा महिमा सांगता येईल. 9:40 झालेले आहे. आता मी विषयाकडे येतो. महाराज, लोकांनी हा सगळा महिमा आवडीचा ऐकल्यानंतर लोकांनी म्हटलं महाराजांना, महाराज हे आम्हाला सगळं कळालं, परंतु असं एखाद्या भक्ताचं तुम्ही काय म्हणता की भक्ताने एखादी उष्टी वस्तू जरी दिली तरी सुद्धा भगवान परमात्मा काय होतो, संतुष्ट होतो ना. मग असं एखाद्या भक्ताचं उदाहरण काय करा, तुम्ही आम्हाला सांगा. असं म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांनी रामभक्त असणाऱ्या शबरीचं उदाहरण दिलं.
ऐका महिमा आवडीची.
रेखा
बोर खाय बिल्ले बोर खाय बिल्ले